कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
अल अहसान स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वाई येथील साखर कारखान्याला शैक्षणिक सहलीच्या निमित्ताने भेट दिली. या भेटीत विद्यार्थ्यांना साखर उत्पादक प्रक्रियेची सखोल माहिती मिळाली. कारखान्यातील विविध विभागांची माहिती आणि साखर उत्पादनाची प्रक्रिया समजावून सांगण्यात आली. यामध्ये साखरेचे गाळप, शुद्धीकरण आणि पॅकेजिंग कसे केले जाते याबाबत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव घेता आला. यावेळी उपस्थित साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय श्री प्रमोद भानुदास शिंदे, शाळेचे चेअरमन वसीम कोदरे, सचिव नईम दळवी, खजिनदार मजीद काझी, एम शेख सर, प्राचार्य सफिया मुकादम, शाळेचे गुरुजन वर्ग, सर्व विद्यार्थी, विद्यार्थी संघटना म्हसळा अध्यक्ष शहानवाज उकये यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना साखर कारखाना पाहायला मिळाला. शाळेच्या वतीने या भेटीसाठी साखर कारखान्याचे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानण्यात आले. अशा प्रकारच्या शैक्षणिक सहलींमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष औद्योगिक प्रक्रियांबद्दल समज वाढते आणि त्यांचे व्यावहारिक ज्ञान समृद्ध होते, असे मत शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केले. Bureau report, KK news Konkan, Wai.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.